ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
सुंदर असं जीवन आम्हाला बघायला मिळालं. तुकोबारायांनी मुक्तीची प्राप्ती करून घ्यावी, मायबाप मुक्तीलाच आपलंसं करून टाकावं. आता जीवनामध्ये दुसरं असं काय मिळवण्यासारखं राहिलेलं नाही. तुकोबारायांना समाधान मिळालं, खऱ्या जीवनाचा अर्थ कळाला. हे फक्त आम्ही ऐकायचं नाहीये, त्यांच्यासारखं जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आमचंही जीवन सुखी व्हावं याच्याकरता तुकोबारायांचा गाथा आहे. आमचंही जीवन आनंदी व्हावं याच्याकरता ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आहे. ही कीर्तन ऐकून नुसतं सोडायची नाहीत महाराज, ठीक आहे ना. अशी खूप कीर्तन आपल्याला ऐकायला मिळतात, परंतु साधू संतांना काय सांगायचंय हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे. आणि हेच जुनं ज्ञान महाराज आमच्या आईवडिलांकडे, आजी आजोबांकडे होतं. या आईवडिलांनी सुद्धा आम्हाला तेच ज्ञान दिलं. साधू संतांना वाटतं घरामध्ये आपल्या जीवनामध्ये प्रेम असावं, आईवडिलांना आजी आजोबालाही वाटतं घरामध्ये प्रेम असावं. म्हणून जाता जाता एक सांगून जाते, सुंदर असे चव्हाण कुटुंब परिवार, आमचे अनिल दादा असतील, सुनीताताई असतील, अजितदादा असतील, वनिताताई असतील, सुंदर असे बहिणी भावंडाचे कुटुंब आहे. आजींचे भाऊ आमचे गोरखदादा असतील, गोकुळाताई बहीण असतील आणि त्यांच्या बाबांच्या दुसऱ्या पत्नी आमच्या कुसुमताई चव्हाण असतील, त्यांचेही खरं मी इथं नामोल्लेख करणं गरजेचं आहे. सुंदर असं आजींच्या पाठीमागं घरामध्ये प्रेम राहू द्या, सगळ्यांमध्ये अशीच एकी ठेवा, तुमच्या घराची प्रगती कुणीही रोखू शकत नाही. त्यामुळे घरामध्ये आनंद असेल तर मला तिथे लक्ष्मीचा वासही सतत होत असतो, हे मी सांगत नाही, शास्त्र सांगतं. म्हणून आपल्याला सुंदररित्या आपलं आयुष्य जगायचं आहे. छान आपल्या तुमच्या कुटुंबाची भरभराटी हो आणि फुलाला फक्त हात लावा, हेच भगवंताच्या चरणाशी प्रार्थना करू. या घरामध्ये सुंदर असं या आजींच्या निमित्तानं अनेक साधू संत मंडळी घरामध्ये येण्याचा योग आला. या कीर्तनासाठी सुंदर असे साथ देण्याकरता आलेले आमचे सर्व महाराज मंडळी असतील, राजू काका असतील, विजय महाराज असतील, आमचे मुरली महाराज असतील, त्यांच्याही चरणाचं दर्शन घेते. निलेश दादा असतील, सर्व टाळकरी वारकरी आमच्या महिला वर्ग असतील, त्यांच्याही चरणाचं दर्शन घेते. विनेकरी आई असतील, त्यांचंही दर्शन घेते. सुंदर असं नियोजन साऊंड सिस्टीम असेल, आमच्या त्या दादांचंही दर्शन घेते. आपणही मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. आजीच्या प्रेमापोटी आपण इथं खरं तर जमलेला आहात. कीर्तन कुणाचंही असलं तरी देवाबद्दलच ऐकायला मिळालं असतं, त्यामुळे त्यांच्या योगायोगानं आपली गाठभेट आहे. असो, विसापूरवरून पण आमची बरीच मंडळी इथं आलेली आहेत, सर्व पै पाहुणे इथं जमा झालेली आहेत. खरं तर हे तेजूमुळे शक्य झालं. मी तेजूचेही खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आणि झालेली सेवा पांडुरंग परमात्मा, माझे आई वडील, माझे सद्गुरू आणि या आजींच्या चरणाशी समर्पित करते. याच्यानंतर फुलाचा अभंग होईल, घरातील सगळे मंडळींनी प्रतिमेच्या जवळ या, आरती होईल आणि पुष्पवृष्टी आरती झाल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे. जेवल्याशिवाय कोणीही जायचं नाही, ही मालकाची नम्र विनंती. ज्यांनी भजन केलं, कीर्तन नीट ऐकलं त्यांनाच पंक्तीला बसवायचं, अन्यथा गाड्या रस्त्याला लावल्यात, आपापल्या गाडीला स्टार्टर मारायचं आणि घर गाठायचं, ठीक आहे ना. कारण सगळ्याला घाई झाली, महाराज उरका आता, बास झालं बास झालं, आता उठू द्या, ठीक आहे ना. त्यामुळे घाई सगळ्यालाच आहे, संसार घाईवारीच गेला, असंच कधी कधी जायला लागेल काही सांगू शकत नाही. त्यामुळं शिस्तीत जावा, 2 तास वेळ काढलाय तरी सुद्धा गाडी सावकाश चालवा, उगाच परत तुमच्या वर्ष श्राद्धाला मला परत 1 वर्ष नाही यायला लागेल, ठीक आहे ना. असं काय व्हायला नको. त्यामुळं काळजी घ्या, आनंदात राहा, नामस्मरणात राहा, भजनात राहा, गोमातेची सेवा करा, आई वडिलाची सेवा करा आणि समाजामध्ये प्रेम द्यायला शिका. तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. हा विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय. हा बोलिलेले पुरले वेडे वाकुडे उच्चार करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. हे नाही उच्चारिला अधिकार मी आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी चला. करा क्षमा अपराध महाराज.
घरातील सर्व मंडळी फोटो जवळ या. महिला वर्ग आणि घरातील सर्व या पुढं फोटो जवळ.
या सगळ्यांनी या. आम्ही जातो, तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो, तुम्ही कृपा
सांगावे विनंती माझी.